कोणाच्या नशिबात असेल त्याला मिळेल, नाही का? कारण धन हे प्रत्येकाच्या प्रारब्धावर अवलंबून असतं, मिळायचं का नाही मिळायचं. विठाला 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 विठाला. अन्न मान धन हे तो प्रारब्ध हा दिन महाराज, नाही का?
हे तो प्रारब्ध आधी.
एखाद्याचं प्रारब्ध अनुकूल झालं तर संपत्ती आणि धन घर पुसत येतं महाराज, नाही का? संपत्ती जात अपैशे घर निघे, उद्यमाचे निमिषे भाग्याचे निबडसे, संपत्ती जात अपैशे घर निघे. एकाचं भाग्य उदयाला आलं ना, धन आणि संपत्ती घर पुसत येते महाराज. त्याला अनुकूल भाग्य व्हावं लागतं. एखाद्याचं भाग्य जर प्रतिकूल झालं तर घरात असलेलं धन आणि संपत्ती बाहेर निघून जाते. विठाला विठाला हो. आद्रष्ट झाली या उदासू, पालटे श्रीमंतीचा विलासू. भाग्य जर परार्ध जर आद्रष्ट जर उलट झालं, प्रतिकूल झालं तर घरात असलेली संपत्ती निघून जाते. धन हे अतिशय वाईट आहे. धनाचा अवेर केलेला आहे महाराज, नाही का? धनासाठीच तुम्ही आम्ही, संपत्तीसाठीच तुम्ही आम्ही करतोय, नाही का? आपण रात्रंदिवस याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, एखाद्या दिवशी दोघांच्या टोप्या एकाच्या डोक्यात. कशासाठी? धन संपत्तीसाठी महाराज. पण साधू संतांनी धन संपत्तीचा अवेर केलेला आहे, नाही का? मी अगोदरच एक प्रमाण सांगितलं का, सोने मृत्यू आम्ही सोने मृत्यू आम्हा मृत्युके समान, माणिक पाषाण खडे जैसे. म्हणून धनाचा अडथळा आणि परमात्मा प्राप्तीला होऊ नये म्हणून पहिल्यांदा मी धनाचा धिक्कार केला. विठाला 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 विठाला. हो. नंतर जनाचा धिक्कार केला महाराज म्हणतात. ह्या दोन गोष्टीचा अडसर मी बाजूला केला. धिक्कारिले धन, धिक्कारिले जन, या दोन गोष्टी बाजूला करून आम्ही परमात्म्याच्या स्वरूपापर्यंत, स्वस्वरूपापर्यंत जाऊन पोहोचलो केवळ भक्तीच्या मार्गाने, नाही का? नाही का? स्वस्वरूपाची सतत अनुसंधान साधणं याला शास्त्रामध्ये भक्ती म्हटले महाराज. स्वस्वरूपाशी सतत अनुसंधान, भगवंताबरोबर यांनी सतत अनुसंधान साधलंय. सहज स्वरूप स्थिती तया नाव भक्ती, याचं नाव भक्ती आहे. भागवत धर्माच्या आचरणाने द्रवीभूत झालेल्या चित्ताची सर्वेश्वर भगवंताकडे सतत प्रवाहित झालेली वृत्ती म्हणजे भक्ती. विठाला विठाला विठाला. आणि या भक्तीच्या माध्यमातून आम्ही धनाचा अभेर केलाय महाराज. धन नको. दुसरी गोष्ट, आम्ही जनाचा अभेर केलाय. जनाचा म्हणजे लोकाचा, लोकेशना नकोच आहे ना महाराज. तुकाराम महाराजांना जर लोक, मी अगोदर एक प्रमाण सांगितलंय, आता असू नये जना ऐशे करी नारायणा, अरे देवा मला या जगामध्ये ठेवूच नको, या लोकांमध्ये ठेवू नको. लोक तैसा लोक धरवेना. अहो लोक पायी चालू देत नाही आणि घोड्यावर चालू देत नाही. ना आवडे जन धन, त्यांनी समाजाचा त्याग केलाय महाराज, म्हणून तर ते एकांतात जाऊन बसले. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, म्हणून तर ते चंद्रावर घोरड्यावर आणि भंडारे डोंगरावर जाऊन भगवंताचं ध्यान चिंतन करीत होते.
एकांताचा वास.
आता असू नये जना ऐशी करी नारायणा, नाही का? तुका म्हणे यांचा संग नो, संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. यांचा संग म्हणजे या जनाचा, यांचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. आणि पांडुरंग परमात्म्याला शोधण्यासाठी भंडारा डोंगरावर जात होते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अहो जग पायी चालू देत नाही आणि घोड्यावर चालू देत नाही. तुकाराम महाराजांचा एक नऊ कडव्याचा आणि उत्कृष्ट अभंग आहे महाराज, नाही का? पतित पावना देवराया, काय सुरुवात आहे? ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया. हा, ऐसा लौकिक, अहो पायी चालू देत नाही. एखाद्याने जर लग्न करायचं लग्न करायचं, आता लग्नच होऊन राहिले हा भाग वेगळा आहे, पण एखादा वीस बावीस पंचवीस वर्षाचा युवक जर म्हणला माझं लग्न करायचं लग्न करायचं लग्न करायचं, तर त्याला लोक आणि घरचे काय म्हणतात, फार मातला म्हणतात, सारखं याचं चाललंय एकच लग्न करायचं एकच लग्न. पण तो जर म्हणला एखाद्या दिवशी मला लग्नच करायचं नाही, लग्न करू जाता म्हणती हा माताला न करता झाला नपुसक. जर एखादा लग्न करायचं नाही म्हणलं तर हा लोक म्हणतात हा नपुसक आहे. लग्न करायचं जर म्हणलं तर हा मातला आहे म्हणतात. पायी चालू देत नाही आणि घोड्यावर चालू देत नाही. एखादा मनुष्य गुरुजी सारखा दररोज भेटायला येत असेल सांगळे महाराजांना हिरावाडीमध्ये दररोज, हा, तर सांगळे महाराज म्हणतात येता जाता घर बुडविले. पण गुरुजी जर दोन चार महिने जर सांगळे महाराजांना भेटायलाच आले नाही तर भेटीशी येता म्हणत न न जाता म्हणते हा निष्ठूर. जर एखाद्याला भेटायला गेलं नाही ना, तो म्हणतो काय निष्ठूर झाला हो, किती दिवस झाले भेटायला सुद्धा आला नाही, किती निष्ठूर आहे. पण जो दररोज एखाद्याला सकाळी उठला, आंघोळ स्नान वगैरे झाला, चहा प्यायला सांगळे बाबांच्या घरी जातो ना, सांगळे बाबा म्हणतील बाबा येता जाता घर बुडविली. म्हणजे दररोज येतो, तिकडून येता जाता घर बुडवलं, आणि महिना महिना दोन दोन येत नाही, महिने येत नाही, तिकडूनही सांगळे बाबा म्हणतात तो निष्ठूर झालेला आहे, नाही का? म्हणजे ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना, जग चालू पायी चालू देत नाही आणि घोड्यावर चालू देत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात मी जनाचा धिक्कार केला, मी धनाचा धिक्कार केला, आणि या दोन गोष्टीचा मी साधक अवस्थेच्या पूर्वी प्रथमतः परमार्थाला लागल्याच्या नंतर या दोन गोष्टीचा धिक्कार केला. म्हणून आम्हानी देव बळाने धरला, देव सायासाने धरला आणि देव उपाधीचा नाश करून ठेवला. विठोबा रखुमा
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई,
नाही का? तर विचार, शहाणपणा, सुविचार, शहाणपण हे परमार्थाचं मुख्य भांडवल आहे महाराज. तुकाराम महाराजांनी विचार करायला सांगितलाय. विचारा वाचून न पाविजे समाधान. मानवी जीवनात आल्यानंतर आपोली आपण करा सोडवणं, नाही का? संसार बंधन तोडावेगी. मानवी जीवनात प्रत्येक क्षण हा विचारात घातला पाहिजे. क्षणोक्षणी हाचे करावा विचार.
करावा विचार
अहो, ज्याच्याजवळ विचार नाही त्याला जगद्गुरु तुकाराम महाराज खर म्हणतात, खर. विचार नाही नर खर तो तैसा, वाहे ज्ञान पाठी भार दगड जायचा, नाही का? विचारा वाचून मग बिगर विचारी माणूस किंवा अविचारी माणूस व्यवहारात आणि परमार्थात दोन्ही ठिकाणी लाभ प्राप्त करू शकत नाही. विठाला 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 विठाला. हो, पाप, अविचार आणि मूर्खपणा हे परमार्थ प्रपंचाचं भांडवल आहे.
विठ्ठल.
पाप, अविचार, मूर्खपणा हे प्रपंचाचं भांडवल आहे. पुण्य, सुविचार आणि शहाणपणा हे परमार्थाचं भांडवल आहे. साधू संतांनी धर्म सांगितला, धर्माची वाट सांगितली आणि या पृथ्वी तलावर साधू संत जे अवतीर्ण झाले, धर्माची वाट, धर्माची वाट मोडे, नाही का? अधर्माची शीग चढे तरी आम्हा येणे घडे संसार स्थिती. धर्माचं रक्षण, धर्माची संस्थापना, विश्वाचं कल्याण याकरता संत अवतीर्ण होतात. विठाला विठाला. हो हो. म्हणून मानवी जीवनामध्ये मनुष्य मानवी जीवनात आल्यानंतर आणि कोणातरी अर्वाचीन प्राचीन महापुरुषाचं जीवन दर्शन झाल्याशिवाय माणसाचं जीवन सफल होत नाही. विठाला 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 विठाला. म्हणून साधू संतांनी दोन मार्ग सांगितले, एक ज्ञानाचा मार्ग आणि एक भक्तीचा मार्ग. ज्ञानाचा मार्ग म्हणजे विहंग मार्ग, पक्षाचा मार्ग आहे. एका बागेमध्ये, आंब्याच्या बागेमध्ये दोन माणस, एक माणूस बसलेला होता आणि त्या माणसा शेजारीच एक पक्षी बसलेला होता. मे महिन्याचे दिवस होते. समोर लक्ष गेलं, आंब्याच्या झाडाला चिकार आंबे आलेले होते, नाही का? त्याच्यामध्ये एक आंबा पिवळा झालेला होता, तो पाडाला आलेला होता. आणि त्याच आंब्याकडे त्या माणसाचंही लक्ष गेलं आणि त्या पक्षाचंही लक्ष गेलं. महाराज, दोघांचं लक्ष गेलं. पाड्याला आलेला पिवळा धमक आंबा दोघांनाही खावासा वाटला, हवा हवासा वाटला. मला तुम्ही सांगा ना, त्या आंब्याच्या फळापर्यंत माणूस अगोदर पोहोचेल का पक्षी?
हो, उत्पलमने सरिसा पक्षी फळाशी झोंबे जायचा. त्या फळापर्यंत पक्षाने एका भरारीमध्ये एका भरारीमध्ये तो पक्षी त्या फळापर्यंत जाऊन पोहोचला. हा ज्ञानाचा मार्ग आहे, पण ज्ञानाचा मार्ग दुस्तर सांगितला आहे. ज्ञानाचा मार्गामध्ये अडथळे जास्त आहेत. ज्ञानाचा मार्ग भगवता पर्यंत जाऊन पोहोचविल याची शाश्वती नाही, याची गॅरंटी नाही. पण दुसरा जो विहंग मार्ग आहे, जो भक्तीचा आपला जो पिपीलिका मार्ग आहे, त्याला भक्तीचा मार्ग म्हणतात. हा मार्ग सगळ्यात सोपा आहे. मी अगोदरच हे प्रमाण सांगितलं का हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एके वेळे मग आपल्या मार्गाचे निबळे निश्चित ठाके. भक्तीच्या मार्गाने आपण फळाच्या पर्यंत जाऊन निश्चितपणाने पोहोचतो. मग त्या मनुष्यालाही त्या आंब्यापर्यंत जाता येईल, त्या फळापर्यंत जाता येईल. पण कसं जाता येईल? त्याला पहिल्यांदा खोडाजवळ जावं लागेल, नंतर खोड धरून वरती चढावं लागेल, नंतर फांदी फांदीने पुढं फांद्या बारीक होत जातात आंब्याच्या, बरोबर आहे का नाही? मग त्या फांदी फांदीने हळू हळू ढाळे ढाळे तो बी त्या फळापर्यंत जाऊन पोहोचील, पण तो निश्चित जाऊन पोहोचील, त्याचा कधी घात होणार नाही. परमार्थ हा करावा लागतो, परमार्थ हा सहजच होत असतो महाराज. परमार्थामध्ये सायास करावं लागतात आणि प्रपंचामध्ये सायासा विना सुद्धा फार प्रपंच होतो. विठाला विठाला. हो, म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे याशी न चले तातडी. मग त्या साधक मंडळीने विचारलं, महाराज अहो आम्हाला सुद्धा या साधनाच्या द्वारे आम्हाला भगवत प्राप्ती करायची आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं, भगवत प्राप्तीसाठी घिसाड घाई चालत नाही. तुका म्हणे याशी न चले तातडी, अनुभवे गोडी येईल कळो.
तुका म्हणे
अनुभवाने हळूहळू गोडी लागता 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 निश्चित भगवंतापर्यंत जाऊन पोहोचू. हे अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे यासीन चाले तातडी, तुका म्हणे यासीन चाले तातडी. आ तुका म्हणे आ तुका म्हणे यासीन चाले तातडी, तुका म्हणे यासीन चाले
न चले तातडी.
तुका म्हणे यासीन चाले तातडी, तुका म्हणे यासीन चाले. अनुभवे गोडी येईल कळो.
सोयी जनार्दन तेचे झाले, सोयी जनार्दन तेचे झाले.
पूर्व पक्षी
धिकारे ले ज्ञान, पूर्व पक्षी दातो धिकारे ले ज्ञान, धिकारे ले ज्ञान, धिकारे ज्ञानेश्वर
मावले ज्ञानराज मावले ज्ञानेश्वर मावले महाराज ज्ञानेश्वर मावले.
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो
देवती बळी धरिला सायासे करुण या नाश उपाधीचा पूर्वपक्षे धातू धिकारिले जन स्वये जनार्दन तेची झाले. या अभंगावर माझ्या अल्प बुद्धीप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न केला. वास्तविक प्रत्येक अभंगाचा किंवा कीर्तनकारणी जो अभंग घेतो प्रत्येक अभंगावर त्याची विचार करण्याची आणि त्या अभंगावर बोलण्याची प्रत्येकाची शैली वेगवेगळी असते, हातोटी वेगवेगळी असते, विचार करण्याची बुद्धी वेगवेगळी असते. या अभंगावर तुम्ही बरेच कार्यक्रम वगैरे ऐकले असतील, परंतु जसं एकाच वेळेला एकाच घरी भरपूर भाज्या केल्या जात्या, संध्याकाळच्या वेळेला एकाच घरी दहा वेळी दहा घरी वांग्याचीच भाजी केली जाते, पण प्रत्येक भाजीची चव मात्र
वेगळी असती.
तसं या अभंगावर बोलण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी हरिभक्तपरायण गावले महाराज आलेले आहेत, आप्पा आहे, गुरुजी आहेत आणि सर्व मंडळी.
आबा आले ना?
सॉरी बर का, आबासाठी जोरात टाळ्या होत्या, आबाकडे माझं लक्षच नव्हतं.
आबा आता बरेच वेळ झाले.
ते माऊली सांगतात ना, आमचं लक्ष म्हणजे एकदा नेत्यासारखंच असतं महाराज, एकदा एखाद्याकडे गेलं का तिकडेच जातं. मखमलाबादून आबा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आबांच्या चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी तुमच्या सर्व भाविक भक्तांच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी माझ्या सेवेला या ठिकाणी पूर्ण
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ता बाई ज्ञान सखाया.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान
सोपान मुक्ता बाई ज्ञान सखाया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखाया.
सोपान मुक्ता बाई ज्ञान सखाया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखाया.
हे निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ता बाई ज्ञान सखाया.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखाया.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय
हा जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय.
हा बोलिले ते पुरे वेडे वाकुडे उच्चारी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. हा नाही विचारिला अधिकार म्या तुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा नाथा पायापाशी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम. हा हा तुकाराम तुकाराम. पाच मिनिटं.
तुमच्या आमच्या परमभाग्याने या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र पंचवटी क्षेत्रामध्ये आज आपण श्री हरिभक्त परायण पंढरीनाथ डांगे महाराजांचं कीर्तन ऐकलं. अतिशय सुस्पष्ट प्रमाणबद्ध अशा प्रकारचं हे कीर्तन तुम्ही आपण श्रवण केलं. त्यांचे प्रथम मी आभार मानतो मंडळातर्फे. माझे वैयक्तिक आहेत, पण मग आपल्या सगळ्या मंडळातर्फे मी आभार मानतो.